नाही, तो एक स्किट आहे सासू सुनांचं, त्याच्याबद्दल सांगत होते.
आणि त्याच्यात वणीनं काय केलं?
ते
आंबे खाले,
आंबे मागत
सासूचं रोल
आंबे खाले काय?
वनी का?
मागत ती देते नाही.
नाही नाही, वनीला शुगर आहे, तिला दोन सुना आहेत.
हं.
आता ते भले भले आंबे आणतात.
कोकणातून आंबे येतात.
काय नाही, लय भले भले आंबे. त्या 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 सुना काय करतात, अशा टोपल्यात आणतात ना, अशा तिला दाखवतात आणि आंबा फोडीतात आणि खातात. अगं मला द्या, अगं द्या. तेव्हा नाही नाही, शुगर आहे. आणि ती जेवी ना का
जिबाळ्या चाटते ती.
मस्त हे करते.
वर चाटू चाटू घेती आणि या इकडे इकडे पाहा किती आंबा कसा वासा फोडीत.
वणी वणी खाती काय?
हम्म.
वनी खाते आंबा, शुगर म्हणून तिला देते. असं मग नाही नजर पडली का ती जाडी.
हं. दाढी असं नको म्हणू बाई.
हा, आणि मग का
खाते पित्या घरातले असं.
कुठंतरी कपडे घ्यायला जातात दोन सुना ती.
हं. हं.
वणी म्हातारी आहे, पण तिला हिरो लय आवडत.
हं.
हा.
कोणते हिरो?
त्या सुना साड्या त्यांचे त्यांचे कपडे पास करतात, साड्या पकडत्या दुकानदारीला, ही नाही ती दाखवती ना, एवढा ढोबल लागतो बरं का.
हं, हं,
आणि ती टाकीतच राहते.
हं,
ते या पोरच्या सुनाचं काय, ते पोर का खाली सोडा आम्हाला घ्यायचं नाही म्हणतात.
हं.
त्याच्यात उठून ती बाई गड्या करा गेली का सुकर
अरे बा.
त्या पोरा ती दुकानदारी ती दुकानदारी होती. आता या तुम्ही घेतलं नाही काहीच नाही, आता या गड्या कोण घालणार?
हं.
या पोरांनी सारी सुकिली, आता या कपड्यांचं काय? ए बाई आम्हाला नाही माहिती. ते अशा बोलूनच जातात ते बोलून. लय पण त्या वहिनीचं
खरं खरं.
पैसे वाय किती
सांगाय हा सांगाय गेलं ना तर अजूनही काही की बाबा
हं.
ते
म्हणजे खरंच
तिला नकली आहे, खरंच आहे.
पैसे वाय किती?
खरं खरं साड्यांवर पोरग सुसू करतं का?
हा.
हा करतो ना, बारीक राहत एवढा एवढा बाळ ते टाकीत काय करतात आता
हं. पाणी टाकीत असते.
ते स्किट आहे, स्किट मध्ये ते
त्यांचं, त्यांची काय केव्हा नाही मालिकातली ती, पण लय नकली ती. ही वणीची पाच उगाच राहत भाऊ.
ते सासू सुनाचं त्यांचं
कुठली वणी? कोणतं गाव आहे तिचं?
कोणतं गाव आहे ते नाही माहित,
तो मुली कुठली तरी
देवपूर?
ती संपूर्ण पाहायला लागत. पण मला लय हस येते असं नकल काढी का. आता काय खरंच येडे मी हस.
गायन का बरं?
गायन करतो.
त्या सुनांसंग बोलत तिच्या म्हणते, ती म्हणते धनी अहो, बोला ना माझ्या संग, आणि करतो पण केला बाई बंद झटका मारून तो नाही बोलत.
आवाज चांगले आहे त्यांना. हं. नाही, कोण आहे मग समीर?
तिचा नवरा कंच आहे, कंच आहे
कोण आहे तो?
तो दाखवतीच नाही.
काय हा.
नाही, तो तो तो
तो फोनवरूनच बोलत.
अहो, ते काही नवरे त्या बायांना आता काही
समीर समीर गोस्वामीचा आवाज आहे मला वाटतं तो.
हा?
समीर गोस्वामी काय नाव आहे त्याचं? समीर, I don't know.
Dharmadhikari.
नाही, गोस्वामी तो.
त्याचा नुसता आवाज येतोय, नजर नाही पडत.
त्याच्यात आवा गावऱ्याला नकली ना काही बाबा बाबा ते खावड धरले का?
हम्म. हम्म. हं.
तो लाल कपडा आहे गळ्यात.
केस केस वाढले.
तो हा तो लय नकली हो त्याचा हे वणीसारखा.
हं. लय फटके खातो.
हा.
हा, नकली लय तो. तो आवरतही नाही.
त्याला मारामारी करून राहिले. पक्का मावाली वाटतो काय?
<laughs> मवाली आहे मवाली.
त्याला जोडीदार.
<laughs>
त्या काही चप्पल आहे हातात त्याच्या.
त्याला जोडी त्याचा पण तो लयच पट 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 बोलत राहतो.
ते हल्ला काय त्यांनी तो गायक.
लग्न लावाय जर एखादी संघ गेले का, तो हा मध्ये शिरल तर तो त्याच्या मागून तिच्या पुढं होईल असा करतो.
त्याचं लग्नच नाही लागून देत.
हम्म.
नाही नाही. गौऱ्या.
पवई फिल्टर
पवई पवई फिल्टर
तिला राह रास कोकणी आहे.
कोकणी आहे.
एक ती जाडी आहे ना याच्यामध्ये अशी मोठी गोरी गोरी पान, ती लय नकली बरं का.
हम्म. हम्म. ती कल्याणवाली काय नाव तिचं?
तिचं काय नाव आहे?
समीर बरोबर, समीर चौगुले बरोबर असते, काय नाव?
काय नाव आहे?
हम्म.
विशाखा सुभेदार.
हा हा हा, तीच तीच तीच.
विशाखा, विशाखा.
उषा, हा हा, तीच विशाखा.
विशाखा सुभेदार.
आता
ती लय भारी.
ती लय भारी.
नाही आहे ना? आता नाही ती.
आहे कंच्या काय यायचं पाहिजे ते मी.
वणीपेक्षा पण चांगलं काम आहे का?
हा, जाड दिसते पण अंग हलायला लागली न बोलायला लागली नकली, लय नकली ती.
एकाला नाही आवडत.
नाही नाही, कोणालाच नाही आवडत.
ती पिक्चर मध्ये काम करते.
हम्म.
ते बरेच पिक्चर आहे.
लय हुशार आहे.
माझी येडे आवडली का माझ्या पोरांना गंमत सांगत होते मी.